श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये श्रावण महिना 25 जुलैला चालू होत असून एकूण 2025मध्ये 4 श्रावणी सोमवार पडत आहे. प्रत्येक सोमवारी पूजा केली जाते, प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो. उपवास कसा करायचा, कोणते पदार्थ खावेत, कोणता एक जो पदार्थ आहे हा पदार्थ श्रावण सोमवारी खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ कशी अर्पण करावी, पूजा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यावर्षी एकूण 4 सोमवार आपल्याला पूजेसाठी मिळत आहे. प्रत्येक सोमवारी उपवास धरायचा असतो. संपूर्ण दिवसभर हा उपवास केला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची असते. काही जण घरात पूजा करतात, काही जण मंदिरात पूजा करतात आणि काही जण घरात आणि मंदिरात अशा दोन्ही ठिकाणी पूजा करत असतात. आता उपवास कसा करायचा बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक जण उपवास हा आपल्या घराण्यानुसार, आपल्या घरात चालू असलेल्या परंपरेनुसार करत असतो. आता तुम्ही जर का याचे व्हिडिओ बघितले तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळी वेगळी माहिती पाहायला मिळेल. तुमच्या घरात जसं रीतीनुसार पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे त्यानुसार तुम्ही हे उपवास करायचे आहेत. या उपवासामध्ये पहा, संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. शक्यतो महादेवाच्या उपवासामध्ये गोड पदार्थ खाल्ले जातात, म्हणजेच यामध्ये तिखट आणि मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. शक्यतो बरेच जण सोमवारचा उपवास करत असताना दही, फळे, दूध यावर उपवास करतात. परंतु आत्ता धगधगीच्या जगामध्ये किंवा कामाच्या व्यापामुळे आपल्याला काहीतरी खावं लागतं आणि जर का तुम्हाला फलाहार घेऊन दूध, चहा, कॉफी, दही, ताक ह्या गोष्टी घेऊन उपवास निघत नसेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडीही खाऊ शकतात. आता काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी ही गोड करून खाल्ली जाते, कारण या उपवासात तिखट मीठ खाल्लं जात नाही. आता पहा, बऱ्याच ठिकाणी तिखट खिचडी केली जाते. मग जर का तुम्हाला खिचडी करायची असेल तर तुम्ही साधं मीठ न वापरता त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि हा उपवास रात्री सोडला जातो. बऱ्याच ठिकाणी काही जण हा उपवास निर्जला देखील करतात, म्हणजेच बघा दिवसभर फक्त पाणी घेऊन हा उपवास करतात. काही ठिकाणी फलाहार घेऊन करतात. ह्या उपवासामध्ये तुम्ही सर्व प्रकारची फळे खाऊ शकतात. फक्त तुम्हाला फणस आणि तुम्हाला जांभूळ हे दोन पदार्थ खायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला चुकूनही श्रावणी सोमवारी भगर, ज्याला काही ठिकाणी वरई असं देखील म्हणतात, ही भगर आपल्याला खायची नसते. महादेवांच्या उपवासामध्ये भगर ही चालत नाही, त्यामुळे सोमवारी तुम्ही भगर ही चुकूनही खाऊ नका. त्याचप्रमाणे बघा, उपवास सोडण्याची पद्धत आपण रात्री सात्विक आहार बनवून उपवास सोडू शकतो. काही ठिकाणी या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही, काही ठिकाणी वापरला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही स्वयंपाक करायचा आहे. त्यानंतर एखादा गोडाचा पदार्थ करायचा आहे. आपल्याला हा स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी मुळ्याची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. या उपवासामध्ये मुळ्याच्या भाजीला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी मेथीची भाजी बनवून हा उपवास सोडला जातो. मेथीची भाजी, वरण भात, गोडाचा पदार्थ, त्याचप्रमाणे तुम्ही इतर भाजी बनवून हा उपवास सोडू शकतात. तुमच्याकडे जी भाजी बनवली जात असेल ती भाजी तुम्ही उपवास सोडताना बनवायची आहे. बघा, अगदी साध्या पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. त्यानंतर महादेवांची आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. या दिवशी शक्य झाल्यास आपल्याला पाण्याने, दुधाने जलाभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथं अर्पण करायचं. तुटलेलं, खराब असलेलं बेलपत्र चुकूनही अर्पण करू नये. तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 108 बेलाची पानं अर्पण करून अष्टोत्तर, शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करू शकतात. तर तुमच्या यथाशक्तीने, तुमच्या पद्धतीने होतील तेवढ्या सेवा तुम्ही या श्रावणी सोमवारी करायच्या आहेत. पहा, आपण उपवास करून, सेवा करून, त्याचप्रमाणे शिवलेल्या अमृतामधील शिवलेलं अमृत या ग्रंथातील तुम्ही 11व्या अध्यायाचं प्रत्येक सोमवारी पठण करू शकतात किंवा तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात शिवलेला अमृत यातील 11व्या अध्यायाचं पठण करू शकतात.